V A G Marathi स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग चौऱ्याऐंशी. केतन आणि पर्णी एकदाचे घरी पोहोचले. गोंधळलेल्या केतनला पर्णीचं काही म्हणजे काही समजायला मार्ग नव्हता. सो बेडरूम मध्ये येताच तो पहिला पर्णीकडे आला आणि तिला स्वतःकडे वळवत तिला प्रश्न केला, पर्णी यार तू नेमकं काय ठरवलंयस? पुढे काय? काहीतरी सांगशील का? तुझं नक्की काय चाललंय मला काहीच कळत नाहीये यार. ती तुला निघताना कशी धमकावत होती पाहिलंस ना? तू सगळं विचारपूर्वक केलंयस ना? तो प्रश्नांवर प्रश्न विचारत होता आणि त्याचा तो प्रश्नार्थक आणि काळजीने घेरलेला चेहरा पाहून तिनं त्याचा चेहरा ओंजळीत घेतला. हो केतन, थोडं शांत राहाल का तुम्ही? आता माझं बस शेवटचं एकच काम राहिले, ते फक्त वर्क होऊ द्या, मग झालं. आणि ते सुद्धा कसल्याही परिस्थितीत झालंच पाहिजे असं करणार आहे मी. ती कुठेतरी हरवत म्हणाली. आत्ताही तिच्या चेहऱ्यावर तिचं ठरलेलं ते काम पूर्ण करण्याची जिद्द दिसत होती. पण पर्णी यार, तू काय ठरवलंयस ते तर मला सांग ना, म्हणजे मला थोडं निश्चिंत वाटेल. माझा हा शेवटचा एक राहिलेला प्लॅन वर्क होऊ द्या ना केतन, मग मी स्वतःहून सगळं सांगते, ओके? ती त्याला डोळे मिचकावून म्हणाली आणि तिच्याकडे प्रेमाने पाहणारा केतन कधीचा तिच्या मिठीत जायला आसुसलेला. पर्णी, I love you ना यार, म्हणत क्षणाचाही विलंब न लावता तिला जवळ ओढून त्याने घट्ट मिठी मारली आणि तिला कडल करू लागला. I love you too Ketan. काय यार पर्णी, किती घाबरलो होतो मगाशी मी माहितीये, आणि तू चिडलेलीस तेव्हा तर जास्तच. मला वाटलं आता तुला तिचं सगळं खरं वाटतंय की काय. चक्क मनाला येईल ते बोलत होती ती. तिने स्वतः मला तिथं बोलावून वरून तुला कॉल करून बोलावून घेतलं. का केलं असेल तिनं असं? तिला अजूनही आपल्याला वेगळं करायचं असावं. मी तुम्हाला असं पाहून तुमच्यावर रागावेल, तुमच्याशी संबंध तोडून टाकेल असं वाटलं असेल कदाचित तिला, म्हणून शेवटचा प्रयत्न केला असेल तिने. पण तिला कदाचित माहित नाहीये की आपलं यावर आधीच बोलणं झालंय. हम्म, you are right Parni, but यार हे सगळं करता करता माझा जीव जायची वेळ आलेली. एखाद्या मगरीच्या तोंडाशी गेल्यासारखं वाटत होतं मला.
एक क्षणाला अशी ठेवून द्यायची मनात आलेली माझ्या, पण मग तिला ठेवून दिली असती तर ना सगळा प्लॅन चौपट झाला असता यार. तो तिच्या भोवतीची मिठी घट्ट करत सगळंच मनातलं बोलून टाकत होता. It's okay Ketan, पण आता झालंय ना सॉल्व, सो डोक्यातून काढून टाका बरं हे सगळं. ती त्याच्या पाठीवर थोपटून बाजूला होत म्हणाली. पण अजून तरी सॉल्व कुठं झालंय हे सगळं पर्णी? तिला तिचे आई बाबा आत्ता घेऊन जातील, पण पुन्हा माघारी तर येईल ना ती, मग तेव्हा काय? हे बघा केतन, ऐंशी टक्के प्लॅन सक्सेस झालाय. सो आता बस हत्ती गेला आणि शेपूट राहिले, आणि ते सुद्धा जाणार आहे लवकरच. But are you sure Parni? तू एवढी कॉन्फिडंट आहेस. It sounds good, but still I have a question. How? Yes, hundred percent sure Ketan, अगदी हंड्रेड पर्सेंट शुअर. लवकरच या हाऊचं उत्तरही तुम्हाला मिळेल, ओके? म्हणून तीही त्याला पुन्हा घट्ट बिलगली. तो मात्र मघाशी त्याच्या मनाची झालेली तगमग तिच्या मिठीत जाऊन शांत करण्याचा प्रयत्न करत होता आणि एवढ्यात त्याला काही गोष्टी आठवल्या. ते सगळं ठीक आहे, पण आधी मला सांग, एवढा वेळ का लागला तुला यायला? का विसरली होतीस मी त्या हडळीनीच्या तावडीत आहे हे? हा? तो बाजूला होऊन म्हणाला. अहो अशी कशी विसरेल, एकतर तिच्या आई बाबांना कॉल लावत होते तर ते उचलतच नव्हते. मग मला भीती वाटली की ते आता आलेच नाहीत तर मग मोठाच पचका झाला असता हो. शिवाय मला माझा दुसरा प्लॅन बी सुद्धा रेडी ठेवावा लागणार होता. मग मी आधी ऑर्डर केलेला एक स्पाय कॅमेरा माझ्यासोबत रेडी ठेवला आणि मग मी तिथं यायला निघणार तर बरोबर त्यांचा कॉल आला. मग त्यांनाही काही गोष्टी नव्याने समजावाव्या लागणार होत्या. मग तेच त्यांना समजावणं अँड ऑल, त्यातच बराच वेळ गेला. सॉरी, ती बारीक तोंड करून म्हणाली. बर, it's okay. आणि सर्वात आधी तिकडं निघताना कारमध्ये कियाराचा फोन आल्यावर तिचाच फोन कॉल आहे हे कसं कळलं तुला? त्याने नेमका प्रश्न केल्यावर मग मात्र ती खाली पाहत त्याला म्हणाली, ते तिचा नंबर होता आधीपासून माझ्याकडे, मी असावा म्हणून सचिन भाऊजींकडून घेतलेला. एक दिवस तिला फोन करून झापायची फार इच्छा होती खरं तर, पण तशी वेळच आली नाही ना कधी. ओ रिअली? तिचा फोन नंबर तुझ्याकडे आधीपासून आहे? पण पर्णी मला वाटलं नव्हतं हा तू एवढा पुढचा विचार करत असशील. एवढा तिचा नंबर वगैरे घेऊन ठेवला होतास तू, पण मला समजलं नाही तुला कशावरून कळालं होतं ती अशी आहे.
केतन, I think मी आता सगळंच तुम्हाला सांगायला हवं, हे सगळं कसं घडत गेलं ते. खरं तर मला नव्हतं माहीत आधी ती तशी आहे. म्हणजे बघा ना केतन, माझ्या आयुष्यातला मला आलेला पहिला अनुभवच खूप खराब होता. You know the rest. मग मी काय विचार करणार होते जर तशीच परिस्थिती माझ्यासमोर उद्भवत असेल? म्हणजे म्हणजे केतन, माझ्या बहिणीचा नवरा म्हणजे संजय जीजू जे माझ्याशी वागले त्या परिस्थितीत मी तशी नव्हते म्हणून मी प्रतिकार केला त्यांचा. पण माझ्या जागी कियारासारखी मुलगी असती तर तिनं केला असता ना त्यांचा विचार. आणि असे लोक असतात ना आपल्या आजूबाजूला, आणि मी स्वतः पाहिलेतही असे जवळून. मग पहिल्यांदा तर खूप वाईट वाटलेलं मला जेव्हा कळालेलं की काय कळालेलं? अरे हो, त्या आधीची एक गोष्ट बोललेच नाही मी तुम्हाला. अ केतन, सॉरी, म्हणजे जेव्हा मी सारसबागेत माझ्या मैत्रिणींना भेटायला गेले होते ना, तेव्हाच तुम्हाला तिच्या हातात हात घालून जाताना पाहिलेलं. पर्णी हे म्हणाली तसा तो अगदीच शॉक झाला. काय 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 म्हणालीस तू पर्णी? तू तू तेव्हाच आम्हाला सारसबागेत, मग तरीही तू काही बोलली नाहीस मला. तो अडखळत म्हणाला. हो, बोलून काय उपयोग होणार होता? सख्या बहिणीचं उदाहरण होतं माझ्यासमोर. तुम्हाला विचारलं जरी असतं तरी तुम्ही उडवा उडवीची उत्तरं दिली असती. मला कदाचित पटवून दिलं असतं असं काही नाहीये म्हणून, कारण संजय जीजूंनीही तर आधीही तेच केलं होतं. तुम्हीही असंच कराल असं वाटत होतं मला. मग मी त्या भानगडीत पडलेच नाही. पण मग हे असं पाहिल्यावर तुला राग नाही आला? त्रास नाही झाला? हो, त्रास तर खूप झालेला केतन. भीती, संताप, चिडचिड प्रचंड होत होती माझी. त्याचमध्ये तुम्ही जवळीक साधायला आल्यावर मी तुम्हाला त्या दिवशी रागात ढकललं. तेव्हा आठवतं त्यानंतर बोलतही नव्हता तुम्ही नीट माझ्याशी. अक्षरशः माझं आयुष्य माझ्या हातून असं निसटून जातंय हे पाहताना किती वेदना होत होत्या मी सांगू नाही शकत. पण तरीही मला माहिती नव्हतं ना तुमच्यामधलं रिलेशन कितपत आहे. एका पाहण्यावरून जज करणं अवघड होतं, कारण खरं खोटं काहीच माहिती नव्हतं मला. त्या क्षणाला इतकंच वाटलं की माझ्यात काही कमी आहे म्हणून तुम्ही मला कंटाळला असाल, आणि म्हणून मी स्वतःला बदलायचा निश्चय केला. ओ, तरीच मी विचार करत होतो तू अचानक असा घराबाहेर पडण्याचा निर्णय घेत आहेस. बट तू बाहेर पडलीस हेच बरं झालं. सॉरी यार पर्णी. सॉरी काय बोलताय आता? त्या एका प्रसंगामुळेच तर हे बळ मला मिळालं की मला काहीतरी करायला हवं. यामधून मी हे शिकले की कोणत्याही स्त्रीने आधी स्वतःसाठी जगावं, मग जगासाठी, नाहीतर तिची किंमत शून्य असते. हे पर्णी, असं नको ना बोलूस. सॉरी ना यार, सोड ना तो विषय. ते सगळं आठवून मलाही खरंच खूप गिल्टी वाटतंय आता. नाही केतन, सोडण्यासारखी गोष्ट नाहीये. आज ह्या विषयावर आपलं बोलणं व्हायला हवंय. हे सुद्धा खूप गरजेचं असतं. या गोष्टी इथपर्यंत आल्या त्या कशा ते तुम्हाला समजायला हवं केतन. असं का बोलतेस पर्णी? मला माहितीये यार, माझी चूक आहे, मी मी करतोय ना मान्य. मग पुन्हा तेच का म्हणून चर्चा करायची? यासाठी की मी कोणत्या परिस्थितीतून गेले हे तुम्हाला कळायला हवं केतन. आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही असता, थोडक्यात परिस्थिती रिव्हर्स असती, तर तुम्ही मला दिली असती संधी? तिने प्रश्न केल्यावर तिच्याकडेच पाहणाऱ्या त्याने पटकन मान वळवली आणि एकदम शांत झाला. माहितीये केतन, त्याच नंतरच्या एका रात्री तुम्ही मला काय म्हणाला होतात? कोणत्या रात्रीबद्दल बोलतेस? म्हणजे काय म्हणालो होतो मी? त्या रात्री ज्या रात्री तुम्ही मित्रांच्या आग्रहावरून ड्रिंक करून आलेलात, त्या रात्री केतन तुम्ही नशेत म्हणालेला की माझ्यापेक्षा कियारा चांगली आहे, I love her. पर्णीने सांगितलं तसं क्षणभर केतनचं हृदयही थांबलंच की आपण नशेच्या भरात असं काही पर्णीला बोलून गेलोय. आणि तरीही तिनं एकदाही ही गोष्ट त्याच्या समोर जाणवून दिली नव्हती. तिचं ऐकून त्याला अगदीच गिल्टी वाटू लागलेलं. पर्णी, I am sorry यार, I swear ती मला चांगली वाटायची, बट आमच्यात असं काही नव्हतं. मी असं बोललो. त्याने ओशाळून आपल्या चेहऱ्यावरून हात फिरवला. हो, असंच बोललेला तुम्ही केतन मला. पण मला सांगा, जर मी असं कोणा परपुरुषाबद्दल बोलले असते तर तुम्ही सहन केलं असतं? ए यार पर्णी, I am sorry यार, मला माफ कर ग. मी ते नशेच्या भरात. नशेच्या भरात म्हणू नका हा केतन, कारण लक्षात घ्या, नशेत माणूस खरंच बोलतो. पर्णी यार. हो, हे खरं आहे, एक्सेप्ट करा केतन, कारण ती सुरुवात होती. तुमचा तिच्याकडे झुकाव होण्याची ही सुरुवात होती केतन, हे मला माहिती आहे. पण मला माझा नवरा हरवायला नको होता.
तुमच्याशिवाय दुसरं कोणी होतच कुठं मला. पण मी ठरवलेलं तुम्हाला हरवायचं नाही आणि हळूहळू कळत गेलंच मला की तुम्हाला मला कधी फसवायचं नाहीये. ते तर बस तुम्ही एक मोहाच्या क्षणाला भरकटू लागला होता. थोडी चूक माझीही होतीच, मलाही ती मान्य आहे. बस ती चूक सुधारताना सगळं नीट होऊ पाहत होतं हे मला दिसत होतं. पण जेव्हा तिनं तिचं रूप जिममध्ये पहिल्यांदा दाखवलं तेव्हा मला क्लिअर झालेलं की ती अशी आहे. शिवाय सचिन भाऊजीही सांगत होतेच की तुम्हाला, ते बस तुम्हाला कळत नव्हतं. ती बोलत आत्ताशी बेडवर बसली. तसं केतन पटकन तिच्या पायाशी आणि गुडघ्यावर बसला, ते तिचा हात पकडून आणि मान खाली घालून तिला म्हणाला, ओके यार पर्णिका, समजली यार माझी चूक, बस ना यार पर्णी. हे सगळं ऐकून आज खरंच खूप गिल्टी वाटतंय. I am sorry Parni, मी खरं तर तिचं ते दिसणं पाहून थोडं भरकटलो होतो सुरुवातीला, ते की तू सावरलं म्हणून. I am so lucky to have you in my life. Please just be like this with me and I promise you की आता यानंतर अशी चूक कधीच होणार नाहीये माझ्याकडून. Sorry dear, म्हणत तिच्या हातावर त्याने डोकं टेकवलं. नो केतन, तुम्ही इतक्या वेळा मला सॉरी म्हणावं म्हणून मी हे सगळं सांगत नाही बसले तुम्हाला. सी चूक तुमच्याकडून झाली तशी माझ्याकडूनही होऊ शकतेच की. शक्यच नाही पर्णी, तुझ्याकडून असं कधी होऊच शकत नाही हे मी अगदी डोळे झाकून सांगू शकतो. नाही केतन, असं नसतं. इन जनरली मोहाच्या क्षणांना बळी पडायला एक क्षण पुरेसा असतो, मग ती असू दे वा तो. असं तर कधीही कोणासोबत होऊ शकतं ना. मी ज्या परिस्थितीत वाढले ती थोडी फार कारणीभूत असेल माझ्या जडणघडणीला, म्हणून मी अशी आहे. पण जर माझ्याऐवजी दुसरी कोणी असती आणि ती अशी वागली असती तर मला इतकंच म्हणायचंय, सोडणं हा ऑप्शन नसतो दरवेळी. हा जेव्हा समोरच्या व्यक्तीने जाणीवपूर्वक समोरच्याला फसवायचा मार्ग निवडला असेल तर मग तर गोष्ट सोडूनच द्यावी. त्याच्या मागे लागण्यात आणि त्याला माघारी मिळवण्याच्या फंदात पडण्याचा काही संबंध येत नाही. पण जेव्हा एखादी व्यक्ती चुकून भरकटते, चुकते आणि तिला जाणीव करून दिल्यावर तिला ते समजतं, तेव्हा मात्र तिला नक्कीच जाऊ देऊ नये. म्हणून मूळ जाणीव ही महत्वाची. आपण कोणाला फसवतोय आणि हे चांगलं नाहीये ही जाणीव असणारी ती व्यक्ती महत्वाची. तिला मात्र कोणीही सोडू नये. Am I right? हम्म हो Parni, you are absolutely right.
केतन, संसार दोघांचा असतो हो. एक चाक भरकटलं तर दुसऱ्याने सावरायला तर हवंच ना, तरच संसार टिकेल नाही का? केतन, खरं तर असं कधीच होणार नाहीये, पण जर मीही कधी अशी चुकू लागली असेल तर तुम्हीही कधी टोकाची भूमिका न घेता मला सावराल ना, जसं मी तुम्हाला सावरलं? ऑफकोर्स यार पर्णी, हे काय विचारणं झालं, म्हणत तो उठला आणि तिच्या शेजारी बसत तिला जवळ घेतलं. दोघंही एकमेकांच्या बाहुपाशात विसावले होते. आजपर्यंत घडून गेलेले एक एक क्षण दोघांच्याही डोळ्यांसमोरून सरसर निघून जात होते. काही क्षण असेच गेले असतील. पर्णी आज तिच्या नवऱ्याला पूर्णतः मिळवून अतिशय खुश फील करत होती आणि केतन अशी पर्णीसारखी बायको मिळाली यासाठी खूप प्राऊड फील करत होता. इतकं सगळं होऊन तिचं इतकं समजूतदारपणे वागणं, त्या परिस्थितीत ही आकांड तांडव न करता शहाणपणाने सगळी परिस्थिती हाताळणं हा जोक नक्कीच नव्हता. हे पाहून त्याच्या मनात असलेले तिच्याबद्दलचं प्रेम आणि आदरभाव आणखीन वाढू लागला होता. एक वेळ अशी होती की पर्णीला सतत त्याला हरवण्याची भीती वाटत होती आणि आज आत्ता चालू क्षणाला केतन त्याच्या पर्णीला एक क्षणासाठीही हरवण्याचा विचारही सहन करू शकत नव्हता. आजचा पार्ट इथं संपलाय. कसा वाटला आजचा पार्ट प्लीज आपल्या कॉमेंट्स मधून नक्की कळवा आणि तोपर्यंत ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much so much. आवडत.